तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की हनुमानाच्या रूपातली ही गणेशाची सुंदर अशी मूर्ती आहे. काय मूर्तीचं नाव काय?
कल्की अवतार.
कल्की.
हां.
आयुष्य. तर राम राम मंडळी, मी Sidharth Shedge तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मग मित्रांनो, मी आज आलोय सातारामधील बदामी विहीरपाशील साताऱ्यातील सर्वात उत्कृष्ट गणपतीच्या मूर्ती बघण्यासाठी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बदामी विहीरपासून वर आलं की बघा तुम्हाला गणपतीच्या मूर्त्यांचे मोठमोठे गोडाऊन दिसतात बघा. तर बघा आता आपण एक एक करून सगळे गोडाऊन बघणार आहे. तर बघा सगळ्यात पहिल्यांदा आता आपण आलोय चिंतामणी आर्ट्समध्ये. तर बघा इथं गणपतीच्या मंडळासाठी मोठ्या मूर्त्यांपासून ते घरात छोट्या मूर्त्यांपर्यंत सगळ्या प्रकारच्या मूर्त्या अवेलेबल आहेत. आणि बघा आत गेल्या गेल्याच बघा आपल्याला इथं एक शाडूची सुंदर अशी मूर्ती दिसली. त्याच्यामुळे मग मी म्हणलो की यांच्याकडूनच जाणून घेऊया की ही मूर्ती नक्की कशाची आहे. किती दिवस झालं बनवताय मूर्ती?
ठीक आहे.
हा,
हे एक आठवडा.
एक आठवडा झाला होय. आणि आता याच्यावर कलर वगैरे?
आता हे वाळले ते कलर आहे.
होय, पूर्ण शाडूची ना?
पूर्ण पूर्ण.
आणि अख्खीच्या अख्खी सगळे हातानं काम, बाकी काहीच नाही याला.
सगळे पूर्ण हाताने. बाकी काही नाही, साचा प्रकार नाही, अजिबात नाही.
साच्याचा काहीच नाही. मूर्ती एकदम भारी. काय मूर्तीचं नाव काय?
कल्की अवतार.
कल्की.
हां.
आयुष्य. तर बघा मित्रांनो, कल्की अवताराचं रूप असलेली बघा गणपतीची मूर्ती ही बनवल्या आणि ती ही शाडूनी. तर मित्रांनो यालाच म्हणतात खरा कलाकार. अजून थोडं आत गेल्यानंतर बघा तुम्हाला अजून जास्त शाडूच्या मूर्त्या भेटतात, कारण की बघा एन्व्हायरमेंटल फ्रीली या शाडूच्या मूर्त्या असतात. त्याच्यामुळे बघा लोकांची पण हीच मागणी असते की आपल्या शाडूच्याच मूर्त्या असाव्या. आणि इथून आता आपण आलोय बघा एकदंत आर्ट स्टुडिओमध्ये.
त्या उंदराला मोदक खायचे, पण त्यांनी शेपूट अडवली पायामध्ये उंदराची, जेणेकरून तो खाऊ नये म्हणून.
हा बरोबर, असं आहे काय मूर्ती स्टोरी.
हा, बालमूर्ती म्हणलं की स्टोरी काहीतरी पाहिजे, उपयोगाला येतो.
हा हा हा.
हा इथं नारळ पाणी.
हा नारळ पाणी का?
हा नारळ पाणी. तिथं छोटा नारळ आहे बघ, ह्याचा तुकडा आहे ना, तो पलीकडे बघ.
हा, उंदीर खातोय.
हा, मग हे कसं यांचं डेकोरेशन कसं ते समुद्राच्या कडेला किंवा असं असतं ना, बसलेला गणपती.
हा हा,
हा, थोडक्यात
थोडक्यात म्हणजे बालमूर्त्यांना जरा काहीतरी स्टोरी वगैरे, अट्रॅक्ट वाटतं,
स्टोरी असेल तर जरा कसं अट्रॅक्टिव्ह वाटतात, म्हणजे लोकांना पण न्यूज वाटत नाही.
हा हा, म्हणजे हे सगळं तुमच्या म्हणजे तुम्ही तयार केलंय का
सगळं ते? आता ही जर बघितली,
हा,
ही शेजारीच मूर्ती आहे.
हा,
आता ही पण ते पाण्यात कशी शकतो, कारण की
ती का?
हा, कारण की बैठकच तशी.
हा हा,
बालमूर्ती पाण्यात बसली म्हणजे अजून खेळती वाटते.
हो, तसं सेम.
लहान मुलं असतं ना तसं सेम, डिटेलिंग पण त्यांचं कसं करावं.
हा हा,
हा गणपती हा.
हा, ही एकदम भारी. हे शाडूची आहे ना मूर्ती?
ही शाडूची मूर्ती तू बघतेस ना ते?
हा.
सगळे शाडूच्या मूर्त्या.
होय.
त्याला कपडे वगैरे घालायचे, स्वेटर घालायचे, एकदम आळसं करायचं.
होय. म्हणजे याला पूर्ण छोटा लहान बाळाचं.
लहान बाळ, एकदम लहान बाळ.
तर आता तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसलंच असेल की यांच्याकडे बालगणेशाच्या किती भारी मूर्ती आहेत आणि त्याचबरोबर त्या मूर्तीची वेगळी गोष्ट आहे.
मूर्ती पण 8 दिवस जातो.
एवढं?
हो, एका दिवसात नाही होत.
नाही नाही, म्हणजे बारक्या मूर्त्यांना 8 दिवस.
हो हो, छोट्या पण मोठ्या.
आणि ही मूर्ती पण 8 दिवसातच.
मोठं पटकन होतं ना.
हां.
छोट्याला वेळ लागतो.
छोट्याला जास्त डिटेलिंग असतं.
डिटेलिंग लागतं. आता ह्याची तू डिटेलिंग बघितलंस ना?
हां.
हे पूर्ण पूर्ण मुकुटापासून सुरुवात आहे.
हां, बरोबर.
आलं लक्षात? हे डिझाईन, हे दात, डोळे, ही गळ्यातली डिझाईन, पायाची, ओके, पायाची दिसले का?
हां, बरोबर.
हे हे सगळं त्यात बोट वगैरे हे सगळं त्यात दाखवावं लागतं.
बोट वगैरे. तसं त्या मोठ्याला जास्त डिटेलिंगला वेळ लागत नाही.
हा, ह्याला मी डिटेलिंगला वेळ लागत नाही कारण काहीच मोठ्या.
होय. तर बघा, व्हिडिओमध्ये जी तुम्हाला मूर्ती दिसते ना, त्या मूर्तीला बघा हनुमानाचं रूप दिलंय. आणि बघा, फक्त मूर्तीला रूपच नाही दिलं, तर बघा त्याची डिटेलिंग पण एवढी भारी केली आणि त्यांनी की बघा प्रत्यक्षात असं वाटतंय की हनुमानाच्या रूपात गणपतीच पुढे आहेत. तिथून बघा आता आपण दुसऱ्या स्टुडिओमध्ये आलोय. तर बघा, दुसऱ्या स्टुडिओमध्ये छोट्या मूर्त्या तर जास्त काय नाही, पण बघा इकडे सगळ्या मंडळाच्या गणपतीच्या मोठमोठ्या मूर्त्या आहेत. आणि इकडे याच बाजूला बघा तुम्ही बघू शकता की शाळूची माती देखील कालवून ठेवली आहे. बघा, ही अशा प्रकारे शाळूची माती कालवून ठेवलेली असते. पुढे गेल्यानंतर बघा हा दादा काहीतरी आगीशी खेळत होता, म्हणलं ह्यो नक्की करतोय तरी काय ती बघावं. तर बघा ते जे मूर्तीला जे कात्यासारखं लावलेलं असतं ना बघा, ते घालवायसाठी बघा ते आगीचा वापर करतात. आगीनं ती ही निघणार ना सगळं. तर बघा मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी आपल्या कुणाल भाऊन आणलं होतं आणि कुणाल भाऊचं इन्स्टा पेज आहे सातारचे लाडके बाप्पा. आणि तुम्हाला जर का तुमच्या मंडळाचे बॅनर आणि व्हिडिओ तयार करायचे असतील तर आपल्या बघा कुणाल भाऊला DM करा, मी त्याच्या ID डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करतो. तर बघा आता कुणाल भाऊन आपल्याला सगळे मोठे गणपती दाखवाय आणलेत, पण बघा इकडे सगळे बॅक साईडला एवढे गणपती आहेत की बघा आत जाण्यासाठी पण जास्त काही जागा नाही आणि आपण आत गेलो कुठं धक्का वगैरे लागला तर काहीतरी मोड, त्याच्यामुळे आपण लांबनच व्हिडिओ काढूया. चला मग येऊ का? चला, ओके. तर बघा मित्रांनो, आपण सगळ्या गणपतीच्या मूर्त्या बघून घेतल्यात आणि तुम्हाला देखील गणपतीची मूर्ती हवी असेल तर बघा मित्रांनो या ठिकाणी नक्की व्हिजिट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तेही करा.